थोडा सभेचा संकेत मोडून बोलतोय, कारण दुसऱ्या एका महत्त्वाच्या बैठकीला जायचं, त्याबद्दल क्षमा करा. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो आणि आज ज्या कर्तबगार व्यक्तींचा सन्मान झाला त्यांचा जीवन परिचय या पुस्तकातून करून दिलेला आहे. मला ही कल्पना फार चांगली आवडली. काय होतं, समाजामध्ये अशी एक समजूत असते की तुमच्यासमोर आदर्श म्हणजे फार देश पातळीवरचेच, मग राजकीय क्षेत्रातलं असो, धार्मिक क्षेत्रातले असो, औद्योगिक किंवा व्यावसायिक क्षेत्रातले असो, सामाजिक क्षेत्रातले असो, तर लोक काय म्हणतात की अरे बापरे, हे फार मोठी माणसं आहेत, आपल्याला काय यांच्यासारखं होता येणार नाही. मी माझ्या आयुष्यातला तुम्हाला एक अनुभव सांगतो. येरवड्याच्या संपूर्ण झोपडपट्टीचा जो परिसर आहे तिथली मी सगळी तरुण मुलं मुली गोळा केले. त्यांना विचारलं तुम्हाला काय व्हायचंय, तुम्हाला काय व्हायचंय. ते साधारणपणे मराठी मुलं मुली होते तेव्हा नोकरी. म्हणलं व्यवसाय का करायचा नाहीये? तर त्यांनी अगदी ठराविक उत्तर दिलं, त्याला भांडवल लागतं, अमुक लागतं, तमुक लागतं वगैरे वगैरे गोष्टी. म्हणलं बर, आता आपण म्हटलं हा मेळावा इथं स्थगित करू, तुमच्याच वस्तीत जा आणि जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत त्यांना इथं घेऊन या आणि 2 तासाने आपण परत भेटू म्हणलं. मग त्यांच्याच वस्तीमध्ये ज्यांनी किराणा मालचं दुकान टाकलं होतं, मग त्याला उभा केला, सांग तुझी जीवनकथा, तू आलास तुझ्याजवळ काय होतं, तू कसा काय व्यवसायाकडे गेलास. मग कोणी सेंटरिंग करणार होता, मग कोणी अण्णा टायरवाला होता, कोणी काय होता, छोटे छोटे व्यावसायिक. म्हणजे आपल्याकडं डोळे असून दृष्टी नसते असं म्हणतो. आपल्याला टाटा वगैरेकडे शोधायला जायची गरज नाही आहे. आपण आपल्या वस्तीत जिथं राहतो तिथं देखील आगळ्या वेगळ्या पद्धतीने जीवन जगणारी माणसं असतात. त्यांच्याकडे जरी पाहिलं आणि त्यांना जाऊन विचारलं की बाबा तुम्ही कसं काय केलं तुमच्या आयुष्याचा प्रवास सुरू, तर तुम्हाला एक सगळ्या यशस्वी लोकांच्या आयुष्याचं तुम्हाला सगळ्यांचा एक समान धागा दिसेल की जो काही त्यांनी आयुष्यात संकल्प केलेला आहे त्याबद्दल तो म्हणजे चालायला लागला तरच रस्ता संपतो. तुम्ही जर तुमच्या ध्येयाकडे असं बघत राहिलात आणि हे शक्य नाही आहे, तर तुम्ही आयुष्यामध्ये फक्त ते स्वप्नच पाहत राहाल की हे माझ्या आयुष्याचं ध्येय होतं म्हणून. पण आपण ज्या परिसरात राहतो तिथं केवळ भारतालाच नाही तर सगळ्या जगाला अभिमान वाटावा असा इतिहास एका टीनेजरने घडवला. त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. फार लहान होते. तुम्ही ज्या तोरणापासून सुरुवात केली आहे तर फारच तरुण होता. आणि कोण गोळा केले, कोण मोठे सरदार वगैरे त्यांच्यावर आले नाही. त्यावेळेला महाराष्ट्रात फार मोठे मोठे तालेवार सरदार होते. या आपल्या इथल्या मावळातले, जिथून तुम्ही आलात बरेचसे जण, तिथे सामान्य माणसं गोळा केली आणि त्याच्यातून स्वराज्य निर्माण करू शकले ते. स्वतःच्या हयातीत त्यांनी असं प्रकारचं फायटिंग मशीन तयार केलं की जेव्हा औरंगजेब खाली उतरला आहे संपवायला, पण 25-26 वर्ष तो लढत राहिला, शेवटी तर थडगं इथंच आहे, पण ते साम्राज्य काही संपलं नाही. हे भारताच्या इतिहासात घडलं नाही. त्यामुळे दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की एखादी गोष्ट अवघड आहे आणि एखादी गोष्ट अशक्यप्राय आहे, याच्यामध्ये फार मोठा फरक असतो. ती जी कर्तबगार माणसं असतात ती त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही ठरवतात ते साध्य करण्यासाठी प्रचंड प्रकारचे परिश्रम करतात आणि त्याच्यातून आपणच जे काही ध्येय डोळ्यासमोर ठेवलं ते साकार होताना पाहणं याच्या इतका मोठा आनंद कोणाला नसतो. आणि त्यामुळे तुमच्या माझ्यामध्ये जगणारी माणसं, तुमच्या माझ्यासारखी माणसं, ती आज त्यांची जीवन कहाणी या पुस्तकातून सांगतायत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वर्गीय सरसंघचालक बाळासाहेब देवरस संघाबद्दल नेहमी म्हणायचे की संघाची शक्ती काय, तर लहान माणसांची मोठी संघटना. तर सामान्य माणसामधल्या कर्तबगारीला उभारी देणं याच्यातूनच समाज प्रबळ होतो. ज्या समाजाचं सर्वसामान्य माणसाचा दर्जा कर्तबगारीच्या बाबतीमध्ये, गुणवत्तेच्या बाबतीमध्ये हा अधिक वर असतो, तो समाज दीर्घकाळ यशस्वी राहू शकतो. इतिहासामध्ये अपघाताने कधी कधी एखादे शिवाजी महाराज होतात, पण त्याच्या भरोश्यावरती समाज नाही जगू शकत. मग हजार वर्ष गुलामगिरी तुमच्या पदरात पडू शकते. समाजाला खोली किती आहे? ती खोली तुमच्या शिक्षणाने आणि संस्काराने निर्माण होते. आपण भले 140 कोटी असू, पण त्या मानाने जर आपण पाहिलं तर समाजाला खऱ्या अर्थाने ढवळलं गेलेलं नाहीये. आता परातीमध्ये रवीने ढवळलं तुम्ही, त्याच्यातनं काय येणार आहे? पण समुद्र मंथन केलं तर विष येईल, पण अमृत पण येतं. तर ती जी खोली आहे समाजाची, ती निर्माण करायची असते, ती तुम्ही समाजामध्ये निर्माण केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांच्या माध्यमातून, आणि त्याच्यातून कोणत्या प्रकारचं दर्जेदार जे काही असेल ते, कोणत्याही प्रकारचं शिक्षण असेल तर ते पोहोचतंय का खालपर्यंत. आणि मग आपल्याला असं दिसतं की त्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर तुम्हाला नोबेल प्राईज मिळालेले शास्त्रज्ञ दिसतील, ऑलिम्पिक मेडल मिळालेली माणसं दिसतील. ती सामान्य समाजातून येतात, पण तसंच समाजामध्ये त्या प्रकारची घुसळण ही तुमच्या व्यवस्थेच्या माध्यमातून आपण करण्यात कितपत यशस्वी झालो आहे, या प्रश्नाचं आपल्याला खरोखरच उत्तर शोधायचं आहे. म्हणजे मला आठवतंय की मी 80च्या दशकामध्ये जपानला गेलो होतो आणि मग सोनी कंपनीच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा चालली होती. तर ते मला म्हणाले की तुम्ही भारत आणि जपान दोघांबद्दल काय सांगाल? तर म्हटलं मी जे काही पाहिलं त्याच्यावरून मला असं वाटतंय की तुम्ही एका गरीब देशाचे श्रीमंत नागरिक आहात आणि आम्ही एका श्रीमंत देशाचे गरीब नागरिक आहोत. आणि तो फरक काय सांगतो म्हणलं, तुमचा एवढासा चिमुकला देश ज्वालामुखीच्या खडकावर बनलेला, तुमच्याकडे लागवड योग्य जमीन नाही, तुमच्याकडे खनिज संपत्ती नाही, नुकतेच दुसऱ्या महायुद्धामध्ये तुम्ही भस्मसात म्हणजे फार बेचिराख झाला होता, पण तुम्ही सगळी गुंतवणूक जपानी माणसामध्ये केली, त्याच्यामध्ये इतकी गुणवत्ता निर्माण केली की जगाची सगळी संपत्ती त्यांनी खेचून आणली. आमच्या देशामध्ये म्हणलं दुर्दैवाने निसर्गाने आम्हाला एवढा मोठा देश दिला आहे, लागवड योग्य जमीन एवढी आहे, इतर काही देशांकडे आपल्यापेक्षा नकाशाने मोठे आहेत ते, पण लागवड योग्य जमिनीच्या बाबतीमध्ये आपण जगामध्ये क्रमांक 2 वर आहोत. सगळ्या प्रकारची संपत्ती आहे, खनिज संपत्ती काय नाही आपल्या देशामध्ये, पण माणसाला मोल नाही.
माणसामध्ये काही खोट आहे का हो भारतातल्या? नाही आहे. मी त्यांना म्हणालो की त्या कारणामुळं ही माणसात गुंतवणूक न झाल्यामुळं हा मागासलेपणा आहे. मग पुढे 84 साली मी जेव्हा अमेरिकेत होतो त्यावेळेला मी तिथं आपल्या पहिलं जागतिक मराठी संमेलन भरवायचं होतं, त्याची तयारी करायला गेलो होतो. तर मी त्या लोकांसमोर म्हणलं की हा जो काही फरक निर्माण होतो त्याचा एक नैसर्गिक प्रयोग आत्ता घडलेला आहे. म्हणलं की भारतीय माणसामध्ये मी मगाशी म्हणलं तुम्हाला काही खोट आहे का, काही कमस्सलपणा आहे का? तर म्हटलं तसं नाही आहे. उदाहरण घ्या म्हणलं, भारतीय वंशाची माणसं इथेच शाळेत शिकली, दोन जण कर्तबगारीने समान आहेत, बौद्धिक गुणवत्ता वगैरे सगळी समान आहे. एक भारतात राहिला आणि एक परदेशात गेला. मी फर्स्ट जनरेशन इमिग्रंट्सबद्दल बोलतोय, स्वतंत्र भारताच्या नंतरचे. आणि काय चमत्कार आहे हो, जगामध्ये जिथे जिथे हा माणूस गेलाय त्या त्या समाजामध्ये आज दरडोई उत्पन्नामध्ये ज्यू लोकांना देखील भारतीय लोकांनी मागे टाकलंय. तुम्ही युरोपात जा, अमेरिकेत जा, आफ्रिकेत जा, साऊथ ईस्ट एशियामध्ये जा, कुठेही जा, मी खोटं नाही सांगत आहे तुम्हाला, गुगलवर जा, हे कुठे जायची गरज नाहीये, तिथं तुम्हाला जाऊन कळेल. मग तो मनुष्य काही नाहीये, फक्त त्याच्याजवळ काय गुणवत्ता असेल, व्यापारी डोकं असेल किंवा काय शिक्षण असेल, त्याच्या बळावरती एका परक्या समाजामध्ये तो आपली कर्तबगारी सिद्ध करू शकतो. आणि त्याचा भावबंड इथं जो भारतात राहिला त्याचा बोन्साय झाला. तर याचं एकमेव कारण आहे की कर्तबगारी आपल्यामध्ये आहे, पण ज्याला एखाद्या व्यवस्थेमुळं बुटकेपणा येणं म्हणतात.